राखीव असलेल्या लातूर लोकसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत होती. एकूणच लोकसभा मतदारसंघात प्रचाराचा आढावा घेतला असता मतदारसंघात भाजपाच्या वतीनं विद्यमान खासदार SUDHAKar SHRUNGARE यांना दुसऱ्यांदा मैदानात उतरवलंय, तर दुसरीकडे काँग्रेसकडून लातूरमधील प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर शिवाजी कायगे यांना उमेदवारी देण्यात आली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांच्या वतीनं प्रचारासाठी गावागावात यंत्रणा उभी करण्यात आली आणि त्या माध्यमातून प्रचार केला. या प्रचारात भाजपाच्या वतीनं आघाडी घेतल्याचं जाणवलं. भाजपाच्या वतीनं SUDHAKar SHRUNGARE यांच्या प्रचारासाठी दिग्गज नेत्यांनी लातूर जिल्ह्यात सभा घेतल्या. आधी चंद्रशेखर बावनकुळे, चित्रा वाघ, विनोद तावडे यांच्या सभा झाल्या. त्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभा झाल्या. शेवटी नितीन गडकरी यांची देखील सभा झाली. दुसरीकडे काँग्रेसच्या उमेदवारासाठी बाळासाहेब थोरात, सुषमा अंधारे आणि प्रियंका गांधी यांच्या सभा झाल्या. त्यामुळे प्रचारात भाजप मात्र आघाडीवर असल्याचं चित्र एकंदरीत पाहायला मिळालं. 7 मे रोजी लातूर लोकसभा मतदारसंघात एकूण 62.59% एवढं मतदान झालं. 2019 साली 62.14 एवढं मतदान झालं होतं. गेल्या वेळेपेक्षा यावेळी मतदानाचा टक्का वाढलाय. तसंच नवमतदारांनी देखील उत्स्फूर्तपणे आपल्या पहिल्या मतदानाचा हक्क बजावलाय. त्यामुळे मतदानाची वाढलेली टक्केवारी नेमकी कोणत्या उमेदवारासाठी घातक ठरणार हे मात्र आता 4 जून रोजीच स्पष्ट होणार आहे. लातूर लोकसभा मतदारसंघ नेहमी पाणी, उद्योग आणि रोजगार हेच कळीचे मुद्दे असतात. मात्र यावेळी लातूरला जिल्हा रुग्णालयाची निर्मिती हा देखील कळीचा मुद्दा ठरलाय. लातूर लोकसभा मतदारसंघात नेहमीच पाऊस कमी असल्यानं पिण्याचं पाणी आणि शेतीसाठी पाणी हा कळीचा मुद्दा राहिलाय. लातूर जिल्ह्याची तहान लहान मोठ्या प्रकल्पांवर आधारलेली आहे, तर लातूर शहराची तहान मांजरा प्रकल्पावर आधारलेली आहे. एकूणच बीड आणि धाराशिव जिल्ह्याच्या सीमेवर जर पाऊस झाला तर लातूर शहराला पाणी मिळतं अशी परिस्थिती आहे. याशिवाय लातूरमध्ये रेल्वेचा बोगी कारखाना उभारण्यात आला असला तरी अजूनही म्हणावा तसा वेग कामाला आलेला नाही. त्यामुळे या ठिकाणी स्थानिक रोजगाराचा मुद्दा अजून कायम आहे. तसेच मोठे इतर उद्योग नसल्यामुळे स्थानिक तरुणांना रोजगारासाठी बाहेर जिल्ह्यात जावं लागतं. या मुद्द्यांसोबतच लातूर जिल्ह्याला गेल्या 25 वर्षापासून जिल्हा रुग्णालयच उपलब्ध नाही. त्यामुळे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयावर रुग्णांचा ताण पडतोय. शिवाय या ठिकाणी सुविधांचा देखील मोठ्या प्रमाणावर अभाव असल्यामुळे लातूरला जिल्हा रुग्णालय व्हावं अशी लातूरकरांची मागणी आहे. लातूरची एकूण राजकीय परिस्थिती पाहिली तर लातूर जिल्हा हा नेहमीच काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. लातूर लोकसभा मतदारसंघातून तब्बल 7 वेळा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवराज पाटील चाकूरकर यांनी विजय मिळवत सलग 7 वेळा प्रतिनिधित्व केलं. मात्र 2004 मध्ये भाजपाच्या रुपाताई पाटील निलंगेकर यांनी शिवराज पाटील चाकूरकरांचा विजयरथ थांबवला. त्यानंतर पुन्हा एकदा स्वर्गीय VILASRAO DESHMUKH यांनी लातूर लोकसभा मतदारसंघावर पकड मजबूत केली. त्यांनी देखील केंद्रात अवजड उद्योगमंत्री पद भूषवलं.
लातूर लोकसभा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर विलासरावांनी कोल्हापूरच्या जयवंत आवे यांना लातूरात आणून निवडून देत आपला करिश्मा दाखवला. मात्र VILASRAO DESHMUKH यांच्या निधनानंतर भाजपानं पुन्हा एकदा हादरा देत काँग्रेसचा बालेकिल्ला काबीज केला. अर्थातच त्यावेळी मोदींची हवा मोठ्या प्रमाणात लातूर लोकसभा मतदारसंघात देखील पाहायला मिळाली. पुन्हा मोदींचं तेच वादळ 2019च्या लोकसभा निवडणुकीत देखील पाहायला मिळालं. भाजपच्या SUDHAKar SHRUNGARE यांनी काँग्रेसचे उमेदवार मच्छिंद्र कामत यांचा सुमारे 3 लाखांच्या मताधिक्यानं पराभव करून लातूरात भाजपाचं स्थान मजबूत केलं. यावेळी देखील भाजपानं लातूर लोकसभा मतदारसंघावर आपला झेंडा कायम ठेवण्यासाठी जोर लावलाय. त्यामुळे भाजपचे विद्यमान आमदार संभाजी पाटील निलंगेकर, अभिमन्यू पवार आणि राष्ट्रवादी ajit pawar गटाचे कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे यांनी आपली प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लावली. तर काँग्रेसकडून आमदार AMIT DESHMUKH आणि आमदार DHIRAJ DESHMUKH यांनी देखील डॉक्टर कायगे यांच्यासाठी आपली प्रतिष्ठा पणाला लावली. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या मतदारसंघात भाजपानं नेहमीप्रमाणे सरळ स्वरूपाचं गणित घालत दलित असलेल्या SUDHAKar SHRUNGARE यांना उमेदवारी देत दलित समाजाची मतं एक गट्टा स्वरूपात मिळवण्यासाठी प्रयत्न केले. मात्र दुसरीकडे जातीय समीकरणांची चांगली सांगड घालण्याचा प्रयत्न काँग्रेसनं केलाय. जातीनं माला जंगम असलेल्या डॉक्टर शिवाजी कायगे यांना उमेदवारी देऊन लिंगायत मतं आपल्याकडे वळवण्याची खेळी काँग्रेसनं केली. याचं कारण म्हणजे लिंगायत समाज हा जंगम समाजाला आपला गुरु मानतो, त्यामुळे काँग्रेसनं हे जातीचं समीकरण जुळवलंय. याशिवाय अमित देशमुखांकडे मराठा समाजाची मतं मिळतील तर मुस्लिम समाज देखील नेहमीप्रमाणे काँग्रेसच्या पाठीशी राहील असा अंदाज लावत काँग्रेसनं हे जातीय समीकरण जुळवलं असल्याची चर्चा आहे. एकूणच जर पाहिलं गेलं तर 2019च्या निवडणुकीप्रमाणेच या निवडणुकीत देखील प्रचारात भाजपची आघाडी कायम असलेली पाहायला मिळाली. प्रत्येक गावात आणि तालुक्यात कार्यकर्ता मेळावे असतील, कॉर्नर बैठक असतील किंवा रॅली, रोड शो असतील, यात भाजप कुठेही मागे राहिला नाही. शिवाय भाजपनं प्रचारासाठी दिग्गज नेत्यांची रांगच लावली होती. तर सर्वात मोठी सभा म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेचा उल्लेख केला जातोय. याप्रमाणे जर काँग्रेसच्या प्रचाराकडे पाहिलं तर पहिली सभा बाळासाहेब थोरात आणि सुषमा अंधारे यांची झाली, तर दुसरी मोठी सभा प्रियंका गांधी यांची झाली. याशिवाय शहरात रॅली आणि रोड शो हे काही प्रमाणातच पाहायला मिळाले. त्यामुळे प्रचारात काँग्रेस थोडं बॅकफुटवर गेल्याचं पाहायला मिळालं. 2019च्या निवडणुकीत भाजप आणि काँग्रेस यांच्यात थेट लढत झाली होती. त्यावेळी मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचं अस्तित्व फारसं दिसणारं आणि प्रभावी ठरलं नाही. मात्र यावेळी मतांची विभागणी व्हावी यासाठी वंचितनं देखील जातीय गणित मांडत मातंग समाजाच्या मतांची विभागणी करण्यासाठी नरसिंग उदगीरकर यांना उमेदवारी देऊन एक मातंग समाजाचा चेहरा समोर आणत मातंग आणि मुस्लिमांच्या मतांची विभागणी होऊन वंचितचा फायदा मिळावा यासाठी प्रयत्न केला. मात्र वंचितचा हा फॉर्म्युला किती फायद्याचा ठरेल हे स्पष्ट होण्यासाठी अजून वेळ असला तरी काँग्रेसला मात्र यावेळी भाजपाच्या विजयाची हॅट्रिक रोखण्यासाठी संधी मिळाली आहे. शिवाय याआधी मोदींची हवा आणि जादू काही प्रमाणात कमी झाल्यानं काँग्रेसच्या आशा उंचावल्या आहेत. तर भाजपाने देखील या निवडणुकीत मोठा गाजावाजा केलाय. त्यामुळे यावेळेस राजकीय समीकरण थोडंफार बदललं असलं तरी याचा नेमका परिणाम कसा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं. राजकारणातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.